गणपतीच्या पूर्व संध्येला जर अशा प्रकारे समाजा समाजामध्ये जाती तेढ निर्माण करण्याचा कुणी जर प्रयत्न करत असेल त्या गोष्टीला लवकरात लवकर आळा घातला पाहिजे आणि पोलीस प्रशासनाने जे संपा समाजकंटके त्या समाजकंटकावर कारवाई केली पाहिजे शेवट कुठल्याही समाजाचे धार्मिक स्थळं हे अभेद्य राहिले पाहिजेत आज आपल्या वर्षातील सर्वात महत्त्वाचा सण म्हणून त्या गणपतीचा सण आपण साजरा करत असतो आणि गणरायाचं आगमन होत असताना जरा त्याला कुणी गालबोट लावत असेल तर ही गोष्ट चुकीची आहे या गोष्टीचा मी प्रथम निषेध करतो ज्यांनी चुकीच्या पद्धतीने या गोष्टी केल्या समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा जो कोणी प्रयत्न करीत असेल त्यामागं दुहेरी येतो असतो एका बाजूला समाजामध्ये तेढ निर्माण करायचं आणि येणारा हा पवित्र उत्सव गणेश उत्सव त्या गणेश उत्सवाला कुठंतरी गालबोट लावण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तो थांबला पाहिजे त्यावर कारवाई झाली पाहिजे अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत रहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा